एक मिनिट ऐका, पुढे या थोडेसे, पुढे या हो, पुढे या थोडे, थोडे पुढे या.
त्यांनी त्या घरापाशी यावं आणि त्यांना काय मारहाण करायची ती करायची.
पुढे या काका, सर सुधीर मागे सर,
मी त्याच्या एक एक अरे मला धरून अरे एक मिनिट एक मिनिट, कारण मला ज्या पद्धतीची धमकी देण्यात आली होती, मी स्वतः जीवावर उदार झालोय.
पुढे या काका. एक मिनिट, ए सरकार आहे बाबा. अरे एक मिनिट, त्यांच्या थोडा लागण हो, थोडं पाठीमागे घ्या थोडस.
अरे बुमा खाली घ्या रे.
Narayan Rane साहेब, तुम्ही चुकीच्या बिळात हात घालाय. बघा, कुठे येऊन सांगा तुम्ही काय धमक्या देतात, काय कार्यकर्त्याला सांगून मला फोनवर धमक्या देतात. इथं उभा आहे, सांगा तुम्ही, मी कणकवलीत येतो, तुमच्या पुण्याच्या बंगल्यापर्यंत येतो.
कुणाच्या विरोधात शड्डू ठोकताय?
मी नारायण राणेंनी धमकी दिली त्यांच्या विरोधात. अशा धमक्या देता तुम्ही कार्यकर्त्याला, तुला उलटी करायला लावीन. मी म्हणलं ना, तुम्ही चुकीच्या माणसाला हात घालताय. मी राज ठाकरेचा सैनिक आहे, मी भिणारा नाही. मी कधी सभ्यता सोडून टीका कुणावर केली नाही आजपर्यंत.
बरं इथं कोणी आलेलं?
तुम्ही सगळे मला ओळखताय. एक बोली भाषेतला शब्द वापरला तर तुम्हाला एवढा राग आला, कारण मी खरं बोललो, त्यांना खरी उंची कळाली, त्याच्यामुळे त्यांना राग आला.
बरं ना, हे दाबू नका रे. बरं मला सांगा, इथं नारायण राणेचं कुणी आलेलं नाही, आता तुम्ही बसून काय करणार आहात?
मी अर्धा तास वाट बघणार आहे, मला पोलिसांनी तेवढा वेळ दिलाय, निघून जाणार घरी.
नाही आल्यावर, नाही आले तर काही नाही.
पत्ता पत्ता सांगितला ना जाहीर सगळ्यांना.
भूमिका काय भूमिका काय पुढची?
जाधव साहेब, काहीच भूमिका नाही, ते मला धमकी दिली, तुम्ही वाट बघतो काय करतो. माझा लढा हे पहा, RAJ THACKERAY माझे नेते आहेत.
पण त्यांनी तुम्हाला
असा नेता मला या वयात मिळणं हे माझं भाग्य आहे. जो कुणी राज साहेबावर टीका करेल त्याला त्याच भाषेत मी उत्तर देईल. तुम्ही राज साहेबावर टीका करू नका, मी तुमच्यावर टीका करणार.
भरती धमकी अशी आहे.
कोण विचारते त्याला, कुठे आहे तो प्रकाश?
रस्त्यावर उतरले ते काल तुम्हाला आव्हान.
ते रस्त्यावर उतरू का? तो कुठे उभा राहिला आणि मी जावं काय? तुम्हाला असं वाटतं? मी दिल्लीला होतो काल. <clears throat> नाही नाही काढा तो, मी दिल्लीला होतो आणि तो इकडे कुठे उभा राहतो कुठे क्रांती आणि या कोण आहे? प मेंटल माणूस आहे. तुम्ही कोणाची तुलना <clears throat> तुलना करता? मी आणि तो महाजन.
साहेब, राज